विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यात पर्यटनाला नवी दिशा देणारा भव्य स्कायवॉक आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आशियातील तिसरा सर्वात मोठा मानला जाणाऱ्या या स्कायवॉकच्या बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी आज बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केंद्रीय स्तरावर केलेल्या पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला मोठी गती मिळाली असून पुढील 4 महिन्यात हा स्कायवॉक पर्यटकांसाठी खुला होणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षित बांधकाम आणि भव्य दरीने नेत्रदीपक दृश्य असा अनोखा अनुभव देणारा हा स्कायवॉक केवळ पर्यटन वाढवूनच नाही तर चिखलदऱ्यातील तरुणांसाठी रोजगारांच्या संधीही निर्माण करणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे विदर्भातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ. निसर्गरम्य दऱ्या, घाटमार्ग आणि हिरव्या जंगलांमध्ये उभारला जात असलेला आशियातील तिसऱ्या क्रमांकाचा भव्य स्कायवॉक आता पूर्णत्वाकडे वेगाने वाटचाल करीत आहेत. आमदार रवी राणा यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन या प्रकल्पाची पाहणी केली. अधिकाऱ्यांकडून कामाच्या प्रगतीचा सविस्तर आढावा घेताना त्यांनी प्रकल्पाचे वेगाने सुरू असलेले काम पाहून समाधान व्यक्त केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केंद्रीय स्तरावर केलेल्या प्रयत्नांमुळे या प्रकल्पाला गती मिळाली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधला जाणारा हा स्कायवॉक पुढील 4 महिन्यात पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे. हा स्कायवॉक चिखलदराच्या खोल दरीचे अप्रतिम, नेत्रदीपक आणि अनोखे दर्शन घडवणार आहे. पर्यटकांसाठी हा सुरक्षित, रोमांचक आणि अविस्मरणीय अनुभव देणारा असेल, असा विश्वास आमदार रवी राणा यांनी यावेळी व्यक्त केलाय.
आणि एशियामधलं थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही मोठी एक विदर्भामध्ये चिखलदराला जे मोठा फंड देऊन एक मोठी टुरिझमच्या माध्यमातून जी उपलब्धी दिली आहे, त्याच्या अनेक NOC central गव्हर्नमेंटच्या, राज्याच्या त्या ठिकाणी पाठपुरावा करून आज पुन्हा जोमात काम चालू आहे. या ठिकाणी आमचे राजूभाऊ सोमवंशी ज्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि आल्हादजी कलोती यांनी सातत्यानं CM साहेबांशी संपर्क करून या कामाला जे पुढे आणलं आणि अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा केंद्र लेवलवर फॉरेस्टच्या अनेक परमिशन मिळवून दिल्या. राज्य लेवलच्या परमिशनसाठी मी पाठपुरावा केला आणि आज अत्यंत गतीने, चांगल्या फास्ट गतीने या ठिकाणी स्कायवॉकचं काम चालू आहे आणि येणाऱ्या 4 महिन्यामध्ये हे जनतेसाठी सुरू होईल. आणि मला विश्वास आहे, येणारी नगरपालिका जी आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या विचाराची ज्या ठिकाणी भाजपचं पूर्ण पॅनल हे खऱ्या अर्थानं बहुमताने निवडून येईल आणि हे भाजपचं पॅनल येणं मुख्यमंत्र्यांची ताकद वाढवणे आणि मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी, चिखलदऱ्याच्या विकासासाठी हे भाजपचं पूर्ण पॅनल संपूर्ण चिखलदऱ्याच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण की चिखलदरा हे आपल्या विदर्भातलं नंदनवन तर आहेच, पण या पर्यटन स्थळामुळं या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार मिळेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाईल. स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला हा थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक याचं खऱ्या अर्थानं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आणखी चिखलदऱ्याची मोठ्या प्रमाणात वैभव वाढेल आणि याच्या उद्घाटनाला आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना आणू आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्तेच याचं लोकार्पण करू. नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून राजूभाऊ सोमवंशी हे नगराध्यक्ष बनतील आणि या ठिकाणी आमचे आल्हादभाऊ कलोती उपाध्यक्ष बनतील. यांच्या नेतृत्वामध्ये सीएमच्या उपस्थितीत याचं उद्घाटन करू.
स्थानिकांसाठी हा प्रकल्प रोजगार निर्मितीचे मोठे साधन ठरणार असून पर्यटनाशी संबंधित व्यवसाय, गायडिंग, हॉटेल्स, होमस्टे आणि इतर सुविधांना मोठी मागणी निर्माण होणार आहे. स्कायवॉक सुरू झाल्यानंतर चिखलदरा हे पर्यटन नकाशावरील अधिक आकर्षक केंद्र बनणार असून विदर्भातील निसर्ग पर्यटनाला नवी दिशा मिळणार आहे.